महाराष्ट्र केसरीचं मैदान चालू झाले आणि या मैदानातील काही गटसुद्धा पळून आलेत आणि या मैदान मित्रांनो टॉप नंदींचे टॉप पैरे फिक्स झालेत आणि पैरे आणि गट बघून नियोजन चेंज होताना आपल्याला दिसतंय. असंच बैलगाडी क्षेत्रातील दोन मोठे महारथी म्हणजेच बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशमी केसरी बकासूर, बकासूरच्या गटाचं नियोजन चेंज झालं आहे आणि त्याचबरोबर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 मथुरसुद्धा नियोजन चेंज झाले, आपल्याला माहितीच. मथुरसोबत रुद्रा पाहताना दिसणार आहे. तर बकासूरचा पायरा कोण हा एक सर्वात मोठा प्रश्न. मित्रांनो मथुर आपल्याला गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2वरती पाहताना दिसणार आहे आणि त्याचबरोबर याच गटात गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6वरती आपल्याला भुंगा पाहताना दिसणार आहे. भुंगासोबत आहे कंदूरचा राजा. बकासूर नक्की कोणत्या गटात पाहिजे? तर बकासूर आपल्याला गट क्रमांक 18 तास क्रमांक 2वरती पाहताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच असे टॉप दोन महारथी एकत्र आपल्याला खाली जाताना दिसतील. त्यामुळे नक्कीच बकासूर प्रेमी मथुर प्रेमींचा एक संगम पाहायला मिळेल, तुफान गर्दी होणार आहे. तर तुमचं मत काय आहे? आज भोंगा आणि मथुर यांच्यात लढत होईल का? कोण कोण बाजी मारेल? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.